नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक वेळ अशी येते जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, पण खरं सांगते, तोच क्षण असतो जेव्हा तुझं नवीन आयुष्य सुरू होणार असतं. आपण सगळे आयुष्यात संघर्ष करतो. प्रत्येकाचं स्वप्न वेगवेगळं असतं. कोणाचं स्वप्न डॉक्टर होण्याचं असतं, कोणाला सिंगर व्हायचं असतं, कोणाला आपल्या आईवडिलांना अभिमान वाटावा असं काहीतरी करायचं असतं. पण मध्येच आपण थांबतो, कारण आपल्याला वाटतं माझ्याकडून काहीही होऊ शकणार नाही. पण हे लक्षात ठेवा, यश तिथेच मिळतं जिथे लोक थांबत नाहीत. थांबल्याने यश कधीही मिळत नाही. एक संघर्षाची सुरुवात तर करावंच लागते. एक छोटा मुलगा रोज सकाळी पाच वाजता उठायचा. लोक हसायचे त्याच्यावर, अरे तुला काही होणार नाही. पण त्या मुलाने एकच गोष्ट ठरवली होती. ती गोष्ट म्हणजे त्याने ठरवले होते की मी थांबणार नाही, काहीही हो, कोणतीही परिस्थिती असो, मी थांबणार नाही. प्रत्येक अपयशात त्याने शिकवलं, प्रयत्न थांबले की स्वप्न मरतात. आणि हे खरं आहे. माझ्या स्वतःचा अनुभव सांगते, प्रयत्न थांबवले की स्वप्न पण मरतात. अपयश म्हणजे शेवट नाही, तर नवी सुरुवात आहे. लोक म्हणतात वेळ नाही मिळत, पण खरं सांगते, वेळ सगळ्यांकडे असतो, फक्त वापरायची कला नसते. वेळेचं महत्त्व, तुम्ही जेव्हा मोबाईलवर स्क्रोल करत असतात तेव्हा कुणीतरी आपल्या स्वप्नासाठी काम करत असतो आणि उद्या जेव्हा तो यशस्वी होईल ना, तेव्हा आपणच त्याला म्हणत असतो त्याच्याकडे नशीब होतं. सगळा नशिबाचा खेळ असतो. नशिबात असेल तर हे होतं, नशिबात असेल तर ते होतं. नशीब, त्याच्या नशिबात त्याला यश मिळणं हे अगोदरच लिहिलेलं होतं, असं आपणच त्याला म्हणतो. नाही, त्याच्याकडे निर्धार होता. तुम्ही कधी विचार केलाय का? आई रोज सकाळी उठते, काम करते आणि रात्री थकूनसुद्धा आपल्या लेकरांसाठी हसते. बाबा उन्हात, पावसात, थंडीमध्ये काम करतात, फक्त एवढंच की तू काहीतरी मोठं व्हावंस, मुलाने माझ्या काहीतरी मोठं व्हावं, शिकावं, त्याला काही कमी पडू नये याच्यासाठी आईबाबाची धडपड चालू असते.
मग आपण काय करतो? Phone, Instagram, timepass. नको रे, थोडं स्वतःसाठी आणि त्यांच्यासाठी जगा, कारण त्यांचं स्वप्न म्हणजे आपण आहोत. त्यांचं स्वप्न हे सगळं आपल्या मुलांसाठी असतं. लोक तुम्हाला थांबवतील, पण स्वतःवर विश्वास ठेवा. लोक तुला थांबवतील, लोक तुझी टवाळी करतील, लोक म्हणतील हे शक्य नाही, पण तू म्हण, मी शक्य करीन. विश्वास ठेव स्वतःवर. जगातील प्रत्येक मोठा माणूस सुरुवातीला लहानच होता, पण फरक एवढाच, त्यांनी हार मानली नाही. यशाचं एकच गुपित आहे, थांबू नकोस. जग थांबेल, लोक थांबतील, पण तू नाही थांबायचं. कारण तू जे करत आहेस ते उद्या हजारो लोकांना प्रेरणा देईल. आयुष्य एकदाच मिळतं, पण स्वप्न रोज जग जगता येतात. फक्त त्यासाठी एक गोष्ट लागते, ती म्हणजे हिंमत. आणि ती हिंमत तुझ्यात आहे. तर मित्रांनो, पडत जा पण उठत राहा, थांबू नका, कारण तुमचं यश अजून पुढे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.